सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान चिखर्डे यांच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी चिखर्डे, तालुका बार्शी येथे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय चिखर्डे येथील प्रांगणात सकाळ तनिष्का व्यासपीठातील सदस्य व गावातील महिलांसाठी व प्रशालेतील मुलींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन सकाळ तनिष्का व्यासपीठामार्फत करण्यात आले होते. प्रारंभी उपस्थित पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप व स्मिता देशपांडे यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील व लोहकरे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बार्शी येथील पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप व महिला दक्षता कमिटीच्या स्मिता देशपांडे यांनी उपस्थित महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित सकाळ तनिष्काचे बार्शी तालुका समन्वयक प्रभाकर क्षीरसागर, तसेच कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक उमेश पाटील, शिक्षिका विजया पाटील, तनिष्का गटप्रमुख शैला गवळी, प्रियांका कोंढारे, अश्विनी रामगुडे, सोनाली जंगले, कोकिळा जंगले, नैला तांबारे, सुनीता क्षीरसागर, राणी कोंढारे, शीतल वाकडे, सुरेखा ढावारे, रेश्मा ढावारे, शोभा क्षीरसागर, सुजाता जाधव, अनिता ताड, विद्या कोंढारे, ज्योती सवने, अश्विनी कोंढारे, सुवर्णा घोडगे, लक्ष्मी ढावारे, हसीना शेख, सोनाली कोंढारे, लक्ष्मी गायकवाड, अर्चना गायकवाड, भाग्यश्री कोंढारे, सुकेशनी कोंढारे इत्यादी तनिष्का व शाळेतील मुली यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथील शिक्षक उमाकांत पायघन, सुमंत जानराव, अरविंद घोलप, ज्ञानेश्वर कासार, सोमनाथ खंडळकर, मनोज दिवे, प्रवीण भोसले, देविदास पैगीकर, भीमराव घाडगे यांनी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमंत जानराव यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक उमेश पाटील यांनी मानले. Bureau report, P K news, Chikharde.